नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, 5 फेब्रुवारी 2026ला माघ संकष्टी चतुर्थी आहे, म्हणजे माघ महिन्यामधली संकष्टी चतुर्थी आहे. तर आपल्याला त्या दिवशी कोणती सेवा करायची आहे, चतुर्थीचा उपवास कोणी कोणी धरावा, त्यानंतर आपल्याला पूजा कशी करायची आहे, चंद्रोदयाच्या नंतर आपल्याला उपवास सोडायचा का नाही, हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, पहिल्यांदा पाहूयात की आपण उपवास कोणी कोणी धरावा हे मी तुम्हाला सांगते. तर हा जो चतुर्थीचा उपवास आहे तो हे प्रत्येक जणांनी करावा. मग त्यामध्ये पुरुष असेल, महिला असेल, मुलं असतील, मुलं म्हणजे मोठे मुलं, कॉलेजला वगैरे जाणारे मुलं मुली असतील तर त्यांनी हा उपवास करावा. त्यानंतर सुवासिनी स्त्रियांनी पण हा उपवास जो आहे तो आवर्जून करावा. तर बघा, ज्याप्रमाणे आपण अंगारकी चतुर्थीला महत्त्व देतो त्याप्रमाणेच माघ महिन्यातली संकष्टी चतुर्थी जी आहे त्याला पण खूप सारं महत्त्व आहे. आणि असंही म्हणतात की या चतुर्थीला गणपती बाप्पांची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातील अडथळे जे आहेत ते भरपूर सारे कमी होतात. त्यामुळे माघ महिन्यातली जी चतुर्थी आहे त्या दिवशी आपल्याला खूप सेवा करायची असते गणपती बाप्पांची. पण आता भरपूर जण असे पण आहेत की त्यांना शक्य नसतं, काही जणांना अडचणी असतात, त्यानंतर काही जणांना म्हणजे बाहेर जॉब वगैरे असतं, त्यामुळे त्यांना बाहेर जाण्यासाठी जावं लागतं जॉबसाठी, त्यामुळे काही सेवा होत नाहीत. तर अशांनी काय करायचं, तर बघा, ज्यांना शक्य नाही त्यांनी सकाळी उठून गणपती बाप्पांची षोडशोपचारी पूजा करायची आणि त्यानंतर दिवसभर उपवास करायचा. त्यानंतर तुम्हाला जर सहन होत नसेल तर तुम्ही उपवासाच्या दिवशी साबुदाण्याची खिचडी, त्यानंतर जे काही फळे आहेत तर ते फळे तुम्ही खाऊ शकता आणि असे पण पद्धतीने तुम्ही चतुर्थीचा उपवास धरू शकता. आणि त्यानंतर संध्याकाळी जेव्हा चंद्रोदयाची तिथी आहे त्या वेळेला तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करून पूजा करून, आपल्याला चंद्राची पण पूजा करायची असते तर त्याप्रमाणेच पूजा वगैरे करून मग त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. हे झालं जॉबला जे जातात म्हणजे ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी. आणि दिवसभर तुम्ही ओम गण गणपती नमः या मंत्राचा जरी जप केला तरी पण खूपच मोठी सेवा आहे हे पण, कारण नामस्मरण पण तितकीच मोठी सेवा आहे की जितकी आपण घरी बसून करतो तेवढीच नामस्मरणामध्ये पण ताकद आहे आणि तेवढी ही सेवा प्रभावी आहे. त्यामुळे ज्यांना शक्य नाही त्यांनी ओम गण गणपती नमः ह्या मंत्राचा जरी जप केला तरी चालेल. तर आता दुसरं, ज्यांना म्हणजे वेळ आहे, ज्यांना सेवा करायचीच आहे तर त्यांच्यासाठी सांगते. तर बघा, उद्या सकाळी आपण लवकर उठतो आणि त्यानंतर आपली देवपूजा वगैरे करून घ्यायची आणि त्यानंतर मग आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक कशाने करायचा, तर शक्य असेल तर पंचामृतानेच करा अभिषेक, कारण एरवी तर आपण पाण्याने अभिषेक करतो, पण चतुर्थी आहे आणि चतुर्थीच्या दिवशी आपल्याला पंचामृतानेच अभिषेक करायचा असतो. तर ज्यांना म्हणजे शक्य नाही, ज्यांच्याकडे पंचामृत सध्या भेटत नाही त्यांनी काय करा, दुधामध्ये थोडंसं दूध घेऊन जरी तुम्ही अभिषेक केला तरी चालतं, नाहीतर मग तेही शक्य नसेल तर तुम्ही फक्त पाण्याने जरी अभिषेक केला तरी चालेल, कारण अभिषेक करणं गरजेचंच आहे. कारण चतुर्थी म्हणलं ना गणपती बाप्पांचा अभिषेक करावाच लागतो, त्यामुळे फक्त पाण्याने जरी अभिषेक केला तरी चालेल. आणि अभिषेक जेव्हा करतो त्यावेळेस आपल्याला 12च्या अगोदरच अभिषेक करायचा असतो, कारण शक्य होईल तेवढं तुम्ही लवकरच अभिषेक करा.
त्यानंतर बघा, अभिषेक झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ वगैरे करून घ्यायचं आणि मग त्यानंतर जिथे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे त्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आणि त्या ठिकाणी आपल्याला थोडीशी हळदी कुंकू अक्षता अर्पण करायची आणि त्यावर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आणि मग तेथे गणपती बाप्पांना आपण हळदी कुंकू गंध अक्षता अर्पण करायच्या. त्यानंतर लाल फूल अर्पण करायचं गणपती बाप्पांना. जास्वंदाचं जर लाल फूल भेटलं तर अतिउत्तमच, नाही भेटलं तर तुम्ही कुठलंही गुलाबाचं हे लाल फूल, जे काही लाल कलरचं फूल आहेत ते फुलं तुम्ही आणून गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. त्यानंतर 21 दुर्वांची जुडी, तर गणपती बाप्पांना 21 दुर्वाची जुडी अर्पण करायची आणि मग त्यानंतर जो काही नैवेद्य आहे त्यामध्ये मोदक तर गणपती बाप्पांना प्रिय असतातच, पण वेळेनुसार तुम्हाला जर सकाळी मोदक बनवणं झालं तर तुम्ही सकाळी दाखवू शकता, नाही जर जमलं तुम्हाला मोदक बनवणं तर तुम्ही संध्याकाळी मोदकाचा नैवेद्यही दाखवू शकता. तर तोपर्यंत तुम्ही पेढे वगैरे किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवू शकता. हे झालं. आणि आपल्याला जेव्हा पण अभिषेक करायचा असतो तेव्हा आपल्याला अभिषेक करताना अथर्वशीर्ष जे आहे त्याचं पठण करायचं आहे. तर अथर्वशीर्ष हे अभिषेक करताना आपल्याला शक्य असेल तर तुम्ही 21 वेळा म्हणलं तरी चालतं, नाही ज्यांना शक्य त्यांनी एक वेळेस जरी मांडलं तरी चालतं, कारण अभिषेक करताना आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करावंच लागतं. अथर्वशीर्ष ज्यांना येत नाही अशांनी यूट्यूबला लावून द्या, नाहीतर तुम्ही एखादं म्हणजे तुमच्याकडे नित्यसेवेची पोती असेल तर पोतीमध्ये आहे तर ते बघून जरी तुम्ही वाचलं तरी चालतं, आणि पाठ असेल तर अतिउत्तमच, कारण पाठ असेल तर तुम्ही 21 वेळा म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी एक वेळेस म्हणलं तरी चालेल. आणि ज्यांना म्हणजे काहीच जमत नाही अशांनी ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला अभिषेक वगैरे झाल्यानंतर पूजेची जी मांडणी आहे ती पण तुम्हाला सांगितली आहे. आणि आपण जेव्हा दुर्वा वाहतो गणपती बाप्पांना त्यावेळेस पण आपल्याला अथर्वशीर्षाचं पठण करूनच गणपती बाप्पांच्या समोर दुर्वाची जुडी ठेवायची आहे. आणि हे झालं आपल्याला गणपती बाप्पांची पूजा. त्यानंतर नैवेद्य तर तुम्हाला सांगितलंच आहे की नैवेद्यामध्ये तुम्ही पेढे दाखवा, त्यानंतर गुळ खोबरं दाखवा, नाहीतर तुम्हाला मोदक जर शक्यच असेल म्हणजे होत असतील तुमच्याकडून सकाळी तर सकाळी मोदकाचा नैवेद्य आवर्जून दाखवा, नाहीतर मग तुम्ही संध्याकाळीही करू शकता. तर आता कोणी कोणी उपवास करायचा तर हे तुम्हाला मी सांगितलंच आहे. तर ज्यांना काही म्हणजे त्रास होत असेल, ज्यांना काही आजार आहे अशांनी उपवास नाही केलं तरी चालेल, त्यांनी फक्त दिवसभर गणपती बाप्पांची सेवा केली तरी चालेल. त्यामध्ये अथर्व शीर्षाचं पठण आहे, अथर्व शीर्षम, त्यानंतर ओम गणगणपते महा, त्यानंतर गणपती स्तोत्र, हे सगळं जरी तुम्ही वाचलं दिवसभर, हे याची जरी सेवा केली तर तुम्हाला अति फळ भेटेलच. म्हणजे गणपती बाप्पांची सेवा ही करणं तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना बुद्धीची देवता म्हणून पण ओळखलं जातं आणि गणपती बाप्पांची ही सेवा आपण पहिल्यांदा करतच असतो, तर आपल्याला प्रथम देवता म्हणून गणपती बाप्पांची सेवा करणं गरजेचंच आहे. त्यामुळे या चतुर्थीला तुम्ही भरभरून अशी गणपती बाप्पांची सेवा करा. आणि दुसरा प्रश्न म्हणजे की आपल्याला उद्या गुरुवार पण आहे, म्हणजे गुरुवारी संकष्टी चतुर्थी आली आहे, त्यामुळे आपल्याला गुरुवारची सेवा करायची का? तर हो, तुम्हाला जर गुरुवारची सेवा करायची असेल, तुम्हाला उपवास जर करायचा असेल तर मग कसं करणार? तर गुरुवारची सेवा तुम्हाला करायची आहे. गुरुवारची सेवा म्हणजे जी काही आपली नित्यसेवा आहे ती आपल्याला चुकवायची नाही. गुरुवारची जी सेवा असते ती तुम्ही करून घ्या. पण ज्यावेळेस तुम्ही 11 गुरुवार म्हणजे ज्यांनी काही संकल्पयुक्त 11 गुरुवार सुरू केले आहेत अशांनी त्या दिवशी उपवास करा. पण तो जो काही उपवास आहे तो तुमच्या 11 गुरुवारामध्ये मोजू नका. कारण काय आहे माहिती आहे का, एका दिवसामध्ये 2 उपवास धरले जात नाहीत, हे आपल्याला पहिलेपासून सगळ्यांना माहितीच आहे की एका दिवशी 2 उपवास धरत नाहीत. त्यामुळे तुम्ही गुरुवार जो आहे म्हणजे चतुर्थी जी आहे ती आपली होऊनच जाणार आहे. पण चतुर्थीच्या दिवशी गुरुवार असल्यामुळे तो गुरुवार आपल्या 11 गुरुवारामध्ये काउंट करू नका, म्हणजे मोजू नका. तर तो गुरुवार स्किप करा. त्यामध्ये तुम्ही सेवा सगळ्या काही करू शकता. जे काही आपण गुरुवारी सेवा करतो त्याही सेवा तुम्हाला करायच्याच आहेत, तर त्या पण सेवा चुकवू नका. आणि गणपती बाप्पांच्या पण जे काही सेवा करायच्या आहेत तर त्या पण तुम्ही सेवा करू शकता. तर त्यानंतर मग आपल्याला संध्याकाळी दिवसभर उपवास करायचा आहे चतुर्थीच्या दिवशी आणि मग संध्याकाळी आपल्याला चतुर्थीचा उपवास सोडायचा आहे. तर चंद्रोदय जो आहे तो 9:45 म्हणजे 9:35च्या नंतर सुरू आहे. मग आता कसं आहे ते प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या जी काही म्हणजे चंद्रोदयाची तिथी आहे ती वेगवेगळी दिली आहे. त्यामुळे ना ज्यांच्या ठिकाणी जी तिथी आहे तर त्या तिथीनुसार तुम्ही बाहेर जाऊन तुमचं म्हणजे घराच्या बाहेर किंवा तुम्ही गच्चीवर जाणार असाल तर गच्चीवर जाऊन चंद्राचं थोडंसं दर्शन घ्यायचं. कारण चंद्रदेवांना पण रात्री जेव्हा आपण चतुर्थीचा उपवास सोडतो त्यावेळी चंद्रदेवांना पण अर्घ्य द्यायचं असतं, म्हणजे की त्यांना थोडंसं हळदी कुंकू अक्षदा पाणी अर्पण करून मगच आपल्याला खालती म्हणजे आपल्या रूममध्ये येऊन आपल्या देवघरामध्ये येऊन मग आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करूनच मग आपल्याला उपवास सोडायचा असतो आणि नैवेद्य अर्पण करायचा असतो देवांना, मग आपण उपवास सोडायचा असतो. तर म्हणजे शक्य असेल तर तुम्ही म्हणजे चंद्राची पण पूजा संध्याकाळी करा. कारण भरपूर जण असेही आहेत की चंद्रोदय झाल्याशिवाय म्हणजे चंद्र पाहून चंद्राची पूजा करून मगच उपवास सोडतात. पण ज्यांना शक्य होत नाही, ज्यांना शुगर बीपीचा त्रास आहे अशांनी उपवास नाही केलं तरी चालतं, फक्त सेवा जरी केलं तरीही चालेल. पण कारण शेवटी आपली तब्येत जी आहे ती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ना अगोदर तब्येत जपा आणि मगच तुम्ही सेवेला सुरुवात करा, उपवासाला सुरुवात करा. कारण उपवास भरपूर जण असे आहेत की दिवसभर उपवाशी राहणं शक्य नसतं, त्यामुळे तुम्ही नाही केला तरी चालेल, फक्त तुम्ही सेवा जरी केली गणपती बाप्पांची तरीही चालेल. आणि चंद्राचं झालं तर तुम्हाला म्हणजे ज्यांना ज्यांना शक्य होतं पण चंद्र कोणाकोणाच्या ठिकाणी दिसत नाही त्या टायमिंगला तुम्ही जी 9:30च्या नंतर जी काही टायमिंग आहे, जो काही टायमिंग आहे 9:30च्या नंतर 9:35, 36, 37, त्यानंतर 44, म्हणजे 9:44पर्यंत लास्ट टायमिंग 9:44 आहे चंद्रोदयाचा. तर 9:44च्या नंतर तुम्ही जेवण करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही थांबायची गरज नाही, कारण त्याच्यानंतर चंद्र जो आहे तो पूर्ण असा उगवलेला असेल. त्यामुळे तुम्ही घरामधून दर्शन घेतलं तरी चालेल. पण ज्यांना शक्य आहे अशांनी तरी जाऊन चंद्राची पूजा वगैरे करूनच नैवेद्य ग्रहण करा आणि मगच नैवेद्य अर्पण करा आणि मगच जेवण जे आहे ते तुम्ही पण उपवास सोडा.
तर अशी होती ही चतुर्थीची माहिती. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगितली आहे. तर कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा छोट्या छोट्या माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.